महाराष्ट्रात सध्या अवकाळी पावसाचं थैमान अनेक भागांमध्ये पाहायला मिळतंय. परतीचा पाऊस महाराष्ट्रातून त्याचबरोबर देशातून निघून गेला असला तरी सुद्धा महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यांसह, विजांच्या कडकडाटासह पाऊस सध्या पडताना दिसतोय. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसल्या. वादळी वाऱ्यांसह, सोसाट्याच्या वाऱ्यासह, त्याचबरोबर विजांसह हा पाऊस बरसतानाचं चित्र पाहायला मिळालेलं होतं. पुढच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात कशा प्रकारचं वातावरण असेल, कोणत्या भागांना पावसासाठी अलर्ट दिलेला आहे, अवकाळी पाऊस महाराष्ट्रामध्ये आणखीन किती दिवस असणार आहे, सगळं जाणून घेऊयात. सॅटेलाइट इमेजनुसार बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे, ज्याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये सध्या पाऊस पडतोय. अरबी समुद्रामध्ये तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे महाराष्ट्रामध्ये त्याचबरोबर जास्त करून कोकणाच्या किनारपट्टीवर पावसाचं सावट मोठ्या प्रमाणात असणार आहे. वादळी वाऱ्यांची दिशा ही महाराष्ट्राच्या दिशेने असल्यामुळे महाराष्ट्रातील कोकणाच्या बाजूला मोठ्या प्रमाणात पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झालेलं आहे. त्यामुळे वादळी वाऱ्यांसह, सोसाट्याच्या वाऱ्यासह, विजांसह हा पाऊस कोकण किनारपट्टी त्याचबरोबर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पुढचे काही दिवस बरसताना दिसणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. याचाच परिणाम म्हणून दक्षिण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात सध्या पाऊस पडताना दिसतोय. दक्षिण भारताबरोबरच महाराष्ट्राचा विचार केला तर पुढचे काही दिवस महाराष्ट्रामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. हा पाऊस सोसाट्याच्या वाऱ्यासह, वादळी वाऱ्यांसह येईल असा सुद्धा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. हवामान विभागाने जारी केलेल्या मॅपनुसार 24 तारखेला महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. विजांच्या कडकडाटासह, वादळी वाऱ्यासह हा पाऊस अनेक भागांमध्ये बरसणार असल्याचं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. 25 तारखेचा अंदाज लक्षात घेता कोकणाच्या सगळ्या भागांना, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा भाग, विदर्भाचा भाग या सगळ्या भागांना येलो अलर्ट आहे. हिंगोली आणि नांदेडमध्ये हवामान विभागाने ग्रीन अलर्ट दिलाय. हिंगोली आणि नांदेड वगळता बाकी सगळ्या जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा वादळी वारे आणि विजांसह बरसणार असल्याचा अंदाज आहे. 26 तारखेला कोकणाचा भाग, उत्तर महाराष्ट्राचा भाग, विदर्भाचा काही भाग, त्याचबरोबर मराठवाड्याच्या काही भागांमध्ये हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलेला आहे. 27 तारखेचा अंदाज लक्षात घेता 27 तारखेला पावसाची तीव्रता कमी होणार आहे. 27 तारखेला हा पाऊस कमी झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. रायगड, पुणे, अहिल्यानगर, बीडमध्ये येलो अलर्ट आहे. त्याचबरोबर बुलढाणा, अमरावती, अकोला, यवतमाळ, नागपूरमध्ये हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलेला आहे. म्हणजेच काय तर वादळी वाऱ्यांसह त्याचबरोबर विजांसह पाऊस येणार आहे. 28 तारखेला या पावसाचा जोर आणखीन कमी होणार आहे आणि फक्त विदर्भामध्ये त्याचबरोबर कोल्हापूर आणि सिंधुदुर्गामध्ये येलो अलर्ट हवामान विभागाने जारी केलेला आहे. GFS मॉडेलनुसार पावसाची काही दिवसांसाठी परिस्थिती जर पाहिली तर 25 तारखेला थोड्याफार प्रमाणात कोकणामध्ये निळा कलर दिसतोय. म्हणजेच काय, तर कोकणामध्ये 25 तारखेला पाऊस असणार आहे. आपण जर पुढचा म्हणजेच 26 तारखेचा अंदाज बघितला GFS मॉडेलनुसार तर 26 तारखेला सगळ्यात जास्त कोकण किनारपट्टीवर म्हणजेच कोकणाच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी या भागांमध्ये पाऊस पडणार आहे. विदर्भ त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांना सुद्धा पावसाचा अलर्ट आहे इथे असं दिसतंय. 27 तारखेचा GFS मॉडेलनुसार आपण जर अंदाज बघितला तर 27 तारखेला सुद्धा बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय दिसतंय आणि त्याचबरोबर कोकणाच्या किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणात पावसाचं सावट आपल्याला पाहायला मिळतंय. हळूहळू गुजरातच्या दिशेने हे कमी दाबाचं क्षेत्र जात आहे. 28 तारखेला कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामधून पुढे पुढे सरकताना दिसतंय आणि आपण जर बघितलं तर महाराष्ट्र त्याचबरोबर कोकणाच्या किनारपट्टीवर पावसाचा सावट आहे. 29 तारखेला GFS मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर थोड्याफार प्रमाणात महाराष्ट्रामध्ये पावसाचं सावट असणार आहे. कमी दाबाचं क्षेत्र हे पूर्वेच्या बाजूला सरकताना आपल्याला पाहायला मिळतंय. 30 तारखेला थोड्याफार प्रमाणात महाराष्ट्रामध्ये पाऊस असणार आहे. 31 तारखेचा अंदाज बघितला तेव्हा सुद्धा पावसाचा जोर कमी कमी होताना दिसतोय. 1 तारखेला सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस असणार आहे. त्यानंतर 2 तारखेचा अंदाज बघितला तर 2 तारखेला आणखीनच या पावसाची तीव्रता आपल्याला कमी कमी होताना दिसणार आहे. एकूणच पावसाचा अंदाज 5 ते 6 दिवसांसाठी आपण जर बघितला तर 4 ते 5 दिवसांमध्ये 30 तारखेपर्यंत म्हणजेच ऑक्टोबर महिन्याच्या शेवटपर्यंत महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये खास करून कोकणाच्या किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणात पाऊस पाहायला मिळणार आहे. सोसाट्याचे वारे वाहताना दिसणार आहेत आणि विजांचा कडकडाट आपल्याला या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळणार आहे. 30 तारखेनंतर पुन्हा एकदा पावसाची तीव्रता कमी होऊ शकते आणि नोव्हेंबर महिन्याच्या सुरुवातीला जर आपण बघितलं तर अनेक भागांमध्ये पाऊस जो आहे तो ओसरतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. 30 तारखेपर्यंतचा हवामानाचा हा अंदाज होता. 30 तारखेपर्यंत तरी पावसाचा अलर्ट महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये आहे, त्याप्रमाणे सतर्क राहा. 1 तारखेनंतर पावसाचा जोर कमी होऊ शकतो अशी परिस्थिती सध्या आपल्याला पाहायला मिळते. तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे, तिथे पाऊस पडतोय का, हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.